सकाळीच भाजीची ऑर्डर आहे, तर त्या भाज्या काढल्या आहेत. लाल माठ आहे, मुळा आहे, इकडे आहे हिरवा माठ आणि मेथी. ते आपल्या बागेतल्या झालेल्या थोड्या थोड्या भाज्या मी काढल्या आहेत. दोडका, तीनच वांगी भेटली आहेत, वांगी पण ते अजून मोठी नाही झाली तेवढी. आणि थोड्याशा मिरच्या, मुळा काढलाय थोडा घरी. गेलेत चरायला, साडेसहालाच जातात त्या. आणि सुयोग इथे वाडा साफ करतात. ही नवीन पाळी फक्त घरात आहे, दोघी पाळी आमच्या आता त्यांना छान आता सवय झाली आहे ना, सोडलं नाही ना लवकर तर आवाज दे, म्हणजे हे करतात, ओरडत बसतात असं. हम्म. इथे मी बनवते मेथीचे पराठे, ठेपले पण बोलतात, पण मी जरा जाड करते म्हणून पराठे. आणि भरपूर प्रमाणात मेथी टाकली आहे, आपल्याच बागेतली आहे मेथी, फ्रेश फ्रेश. नाश्ता पण होऊन जाईल आणि आम्हाला काय दुपारला जेवणात असलं तरी चालतं. तर इकडे एक पराठा माझा बनवून झाला आहे. इथे मी बनवलं आहे फ्राईड राईस. हॅलो फ्रेंड्स, मी प्रज्ञा, स्वागत आहे तुमचं प्रज्ञा सुयोग या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. संक्रांत कंक्रांत झालेली आहे आणि आता पुन्हा कामाला सुरुवात करायची. तर सुयोग तिकडे ना वाफे खोद खोदतायत, कारण त्यावरती आपल्याला भाजी पेरायची. आधीचे जे वाफे होते आपले एक दोन, ते आता भाजी संपलेली आहे, तर पुन्हा पुन्हा भाजी आम्ही पेरतोय. आणि सकाळी तुम्ही बघितलंच की नाश्त्याला मेथी पराठे झाले, त्यामुळे मी आता फ्राईड राईस बनवला आहे. मग सगळं उरकून घेऊन मग कामाला चालले. तोपर्यंत सुयोगनी बाहेरची कामं केली, कारण थोडंफार गवत आणायचं होतं आणि आपल्या गायी बाहेर चरत आहेत तर त्यांना पण आणून इथे बांधायचं होतं. तर सर्व कामं उरकून मग आम्ही बाहेरच्या कामाला सुरुवात करतो आहे. आता बहुतेक पावणे नाही बारा वाजायला आलेत. तर ठीक आहे, आत्ता ना खूप घाई गडबड होते सकाळपासून, कारण की पाणी पण येतं, त्यात भाजीला पाणी शिपायचं असतं, घरातली कामं, वाड्यातली कामं, अशी ना सगळी आता ना एका पाठोपाठ एक एवढी येतात ना की अजिबात वेळ नाही मिळत. त्यामुळे काल वगैरे व्हिडिओ मी केलाच नव्हता, जरा म्हटलं कामामध्ये बिझी आहे तर व्हिडिओ पण होणं शक्य नाही आहे करणं, तर म्हटलं आज करते.
तर चला मग करूया कामाला सुरुवात. आणि ना परसबागेत ना खूप ठिकाणी ना पोकळा भाजी आली. आता पोकळा भाजी सगळ्यांनाच माहिती आहे की नाही मला माहीत नाही, तर मी दाखवते तुम्हाला. खूप ठिकाणी आली आहे, जिथे बघावं तिथे ती पोकळाच भाजी आहे. तसं आमच्याकडे बियाणंसुद्धा आहे, पण ती आम्ही ना आता पेरणार नाही आहोत, कारण सगळ्याला भाजी सगळ्या भाजीला पाणी शिपायला ना तेवढं पाणी आपल्याकडे अवेलेबल नाही आहे. तर चला मग, माऊ आमची खाऊन पिऊन आता झोपली आहे, नंतर येईल थोड्या वेळाने बाहेर आम्ही कामं करायला लागल्यावरती. तर दोन चार दिवसाच्या गॅपनंतर तुम्ही आपली परसबाग परत बघत असाल, कारण मध्येच संक्रांत होती, भोगी होती आणि यात्रेला गेलेलो दाभोळ्यात, ते शूट करून दाखवलं, कारण काहीतरी चेंज हवं म्हणून. आणि आम्ही जिथे जातो तिथे थोडंफार आपलं शूट करतो. कोथिंबीर आता एवढीच राहिली, आम्ही थोडी थोडी काप तोडून घेतो आणि ते पुन्हा ना फुटते कोथिंबीर. बघा म्हणजे खुटायची आहे. आणि हे आपण जे रोपं तयार केलेले ना शेवग्याची, तर आता ते बघा रुजून आलेत. मिरच्या पण आपल्याला रोजच्या रोजच मिळतात. आणि हे हिर काढलेत, म्हणजे खाली आमच्या घरी मा नारळाचं झाड आहे ना, तर त्याचे असे हिर काढलेले होते, ते आता इथे सुकायला ठेवलेत, कारण अजून थोडे ओलेत. त्यांच्या नंतर मग ह्याची झाडू बांधणार, तर तेव्हा आम्ही दाखवू झाडू बांधताना, कारण सुयोग बांधतात झाडू वगैरे. इथे पण एक आणली आहे, पण खूप पातळ पातळ आहेत. आणि आता वांग्यांना बघा केवढी फुलं धरायला लागलीत. म्हणजे कटिंग केलेल्याचा हा फायदा असतो की त्याला डिऱ्या फुटतात भरपूर प्रमाणात, आणि फुलं पण आता भरपूर आलेत. म्हणजे आता परत वांग्यांची आपल्याला काही कमी नाही पडणार, मध्येच गॅप पडला होता. इकडे मुळा होता ना, तो आता संपलाय पूर्ण, तिकडचा पण मुळा संपलाय सगळा. तर तिकडे बघा सुयोग ना ते थोडंसं खोदून असं लाईनी पडत आहेत, म्हणजे आपल्याला मुळा अजून पेरायचा आहे, कमी पडता कामा नये, भाजीत काही गॅप होणार नाही म्हणून आम्ही ना असं पेरत जातो. हा पालक पण आता फुटतोय चांगला, भरपूर जुड्या पण गेल्या आणि अजून फुटला पण आहे. तर इकडे आहे कारली. आम्हाला आधी वाटलेलं की कारलीची वेल जगेल की नाही माहीत नाही, कारण ही आपणच रुजून आलेल्या होत्या आणि आम्ही इकडे ट्रान्सफर नाही केली आहे. तिथेच असा जरा गोल असा वाफा केला होता, पण येत आहेत कारली भरपूर प्रमाणात आहेत. हे बघा या साईडला पण आहेत, आत आत पण आहेत.
इकडे आम्ही नवीन हिरवा माठ पेरलाय, हा पण वाफा आता संपला आपला लाल माठाचा. तिकडे भेंडीची रोपं आहेत. आणि आम्ही ना अजून कलिंगडच्या बिया टाकल्या होत्या ह्या केळीमध्ये छोट्या, तर त्या पण रुजून आले ते बघा चार ठिकाणी, इकडे ते दोन ठिकाण आणि इथे. आणि ही बघा पोकळा भाजी, तिकडे तर भरपूर प्रमाणातच आहे आणि इथे पण आहे बघा, सगळीकडे पोकळा भाजी येते. हे बघा एवढा वाफा हा खोदलेला होता तरीसुद्धा भरपूर येते. आणि इकडे आपण मेथी पेरली होती ना, ती आता सगळी संपली आणि आता अजून आम्ही पेरणार आहोत. इकडे लाल माठ पुन्हा पेरलाय, तो आता उगवून आलाय वरती. हा हिरवा माठ पण आता अर्धा संपत आलाय, लाल माठ संपत आलाय. इकडे मुळा अर्धा संपलाय, एक दोनच लाईनी आहेत, कारण काल दिवसभरात ना भरपूर जोड्या गेल्या. पण आपल्याकडे बॅकअपला आहे अजून मुळा. तिथे हिरवा माठ आहे. आणि इथे आता पेरायचं आहे म्हणून सुयोग ना असे लाईनी पाडून घेतात. आणि भोपळ्याला बघा फुलं किती आली आहेत, पण ना ती गळून पडतायत, तर कशामुळे काही समजत नाही, पाखरं खातात का काय खातात. कारण एक भोपळा एवढा मोठा झाला होता तर तो पण तुटून खाली पडला. मला वाटतं बहुतेक पाखराणीच हे केलंय. हे बघा ह्याच्यापेक्षा पण डबल टिबल मोठा झाला होता. तर आपल्याला ना एका सबस्क्रायबरनी, कोकणातली भयकथा म्हणून आहे, त्यांनी सांगितलं आहे की भोपळ्याच्या ह्याला ना हिंगाचं पाणी टाका, म्हणजे फुलं ग फुलं गळून पडणार नाहीत. तर करूया आपण ट्राय ते हिंगाचं पाणी. आणि ऊन पण आता भरपूर असतं, त्यामुळे ना पावसासारख्या ग्रोथ नाही आहे ना झाडांना, म्हणजे वेलींना उन्हाळ्यातून थोडा प्रॉब्लेम.
हो, ते उन्हाळ्यात ना तसंच असतं. हे कसे हे जास्त पावसाचे
ह्या पावसाच्या वेली आहेत, पण आपण म्हटलं टाकूया घर, आपल्याला घरात तरी होईल भाजी.
पावसात आपल्या चांगल्या झाल्या होत्या ना.
मस्त झालेला, भरपूर वे शेंगा पकडल्या होत्या. बघा आता यायला लागलेत, जाऊ दे हळूहळू का होईना येतील, पण काहीतरी केलेल्याचं सार्थक व्हायला पाहिजे असं आम्हाला वाटतं. मग लेट झाला तरी काही हरकत नाही. आणि हे नवीन काकडीचं बियाणं जे रुजत घातलं होतं ना, त्याला आता भरपूर काकड्या पण धरतायत. हे बघा काकडी आम्हाला भरपूर लागते. ते काक काकडी वगैरे आम्ही काही विकत नाही, ते आम्हाला घरातच लागते रोज खायला.
हे काय करूया, हे
काय हे पोकळा ना काढून टाकू येतो.
हो काढूया,
इकडे वाफा पेरायचा आहे ना आपल्याला.
पेरायचं आहे.
मग हे काय करणार, एवढं सगळं वाढलं आहे बघा किती.
भाजी पण आहे ना ती.
भाजी आहे तर भाजी घेऊ काढून पानं.
मग स्टिक ठेवून द्या कुठेतरी, लावूया एक साईडला.
हां, हे डांबे ठेवून देऊया, रुजतील का पण.
रुजतील, लावूया कुठेतरी.
तर आम्ही हा पोकळा ना सगळा काढणार आहोत, कारण ह्याच्यामध्ये मग वा पेरणार कसं ना.
हो
सग असा काय पण तो सगळीकडे रुजून आलाय.
हे इथे होते ना पावसामध्ये ह्याचे.
त्याचे बिया वगैरे पडले आहेत.
हां, मोठंच मोठी दोन झाडं होती ते त्याच्या बिया सगळीकडे पडलेल्या आहेत त्या बियाणं बारीक.
हां अच्छा, खूपच आलेत.
मग हे काढू ना आता.
हा काढून टाका ते. ह्याचे डांबे आपण रुजत घालू कुठेतरी, लावूया.
हे लावूया कुठेतरी, भाजी काढून लावूया
हां, रुजत नाही, लावूया. पानं फक्त काढून घेते. पोकळा भाजी पण ना चविष्ट असते ॲक्च्युली, ती थंड पण असते भाजी, तर आम्हाला आवडते. म्हणून म्हटलं तर काढून घेऊया, त्याची पानं पानं कुटूया आणि जी स्टीक आहे म्हणजे डांबे, तर ते एक लाईनला कुठेतरी आम्ही रुजत हे काय बोलतात लावून ठेवू, म्हणजे तर पुन्हा पुन्हा त्याला ढिऱ्या वगैरे फुटतील.
लावूया.
आणि ही भाजी ना खूप आवडते, म्हणजे ज्याला त्याला खूप आवडते. तसं ह्या बा अजून बघितलं तुम्ही बाकीच्या वाफ्यांमध्ये पण आहे, पण ते वाफे आम्ही आधीच काढत नाही, म्हणजे त्या वाफ्यातले पोकळा भाजी आम्ही आधीच काढत नाही, कारण आपल्या बाकीच्या ज्या भाज्या रुजत घातलेल्या आहेत ना, म्हणजे पेरलेल्या आहेत ना, तर त्या पण उफळून निघू शकतात. म्हणजे पूर्ण वाफा जर क्लीन झाला ना, भाजी संपली ना, की त्याच्यानंतरच आम्ही ते उपटून असं काढतो. बाहेर ना खूप ऊन आहे, तर मी आली होती हे बियाणं घ्यायला घरामध्ये, आणि गाठोडच आहे माझ्याकडे बियाणांचं. ह्याच्यासाठी ना एक डब्बा मला बघायचा आहे. देवरुखच्या मार्केटमध्ये मी जाते, पण नेमकं डब्बा आणायलाच विसरते, बाकीच्या वस्तू घेत बसते. आणि तर बघूया, घेईन आता एक दिवस आठवण करून, काहीतरी लिहून जायला पाहिजे म्हणजे लक्षात राहील माझ्या, नाही तर माझ्या लक्षात राहत नाही पटकन. आणि ही बघा केवढी पोकळा भाजी काढली. हे काय म्हणतात आता ते डांबे हे होतील ना, पण रु रुजतील ना. आता भा भाजी काय आपली इथे सावली आहे त्यामुळे हे नाही होत, नरम पडत नाही.
नुसती दोनच पेरायचे आहेत ना, मग एवढं सगळं कसं आणलं बाहेर?
<laughs> नाही, दोनच नाही पेरायचं आहे. थांबा दाखवते जरा तुम्हाला. हे मेथी तर सगळीच लागणार आहे. लाल माठ पेरायचं आहे ना,
हे मेथीचं बियाणं आहे.
हा लाल माठ. आणि काय पेरायचं आहे, मुळा ना.
लाल मात मेथी,
मुळा ना, हा बघा मुळा.
हां हां मुळा. हम्म.
मी काय बोलते माहिती आहे का,
हम्म. ह्याच्यामध्ये दुसऱ्या पण बिया बियाणं मिक्स आहे, दुधीचं आणि दोडक्याचं वगैरे आहे.
हा ते आपल्याला हिना रेशमाताईने दिला नाही ना.
हां.
नाही मी काय बोलते, हे राजमा पण दिलाय हां.
हम्म. हां
तर आपला तो आता दोडक्याचा हे आहे ना, वेल सुकला, म्हणजे दोडकी काही थोडीच मिळाली आम्हाला.
हा वेल सुकला त्याच्यामुळे ट- हम्म.
पावसाळ्यात जशी भेटली तशी काही भेटली नाही, एवढं पाणी टाकून पण. कारण आता काय माहिती उन्हाळ्यामध्ये ह्या भाज्या पटकन होतात की नाही होतात, तर त्याच्या जागी आपण हे टाकून बघूया.
हो. राजमा ना.
पहिल्यांदाच बघतोय पण बघूया टाकून ना, आलं तर आलं, येईल तसं है ना.
हम्म. हो चालेल.
अजून काय नाही, अजून हे रोपं तयार करायची ती काय वेळच मिळत नाही, सगळी कामं आहेत ती.
हां, ती वांग्याची रोपं तयार करायची ती करूया आता थोड्या दिवस. ती मी जर जागा बघतो कुठेतरी.
हे बघ हे बघ, हे पण करायचं होतं आपल्याला. नाही नाही हे तेच आहे ना, चवळीच आहे.
हे काय आहे? चवळी आहे ती.
हम्म, हे भरपूर आहेत, राहून दे. पालक आहे हा, आम्ही आणलेला पालक होता दुकानातून.
हम्म.
आधी दिला असता तर आणला नसतं ना.
हो.
<laughs> तिला तरी काय माहीत म्हणा. हे पण एक आहे अजून, ते झालं की टाकूया पाठोपाठ.
हम्म.
हे काय ना फक्त ते समजत नाहीये, तर तिलाच परत विचारायला लागेल ना, काय समजत नाही.
काय ते काय कळत होतं
तुमच्यापैकी कोणाला माहिती असेल तर जरा मला सांगा हा, मी दाखवते तुम्हाला हातात घेऊन तरच कळेल. कारण आमच्या शेजारच्या त्या देसाई काकू आहेत ना, त्यांना पण त्या दिवशी आलेल्या भाजी घ्यायला तर त्यांना मी दाखवलं, पण त्यांना पण काही कळलं नाही ते, आणि मला पण काही कळत नाही.
त्यांना पण नाही समजलं.
हे बघा हे काय आहे ना ते जरा तुम्हाला माहीत असेल तर मला कमेंटमध्ये सांगा. तसं मला ते रुजत घालायला, नाही तर उगाच काहीतरी घालून म्हणजे काय नाही.
चवळी वगैरे नाही ना असं काय दुसरं?
ही चवळी थोडी चवळी लांब असते, काही समजत नाही आहे. जरा कमेंटमध्ये प्लीज सांगा मला माहिती असेल तर.
हम्म. सांगणार कुणाला कळ बघून कळेल ना काय काय लोकांना.
हां मग तेच ना, म्हणून तेच विचारते मी, भरपूर दिवस झाले विचारून विचारून म्हणते.
हम्म. डबल डबल नको टाकू.
मध्ये कधी कधी कमी पडतो ना पटकन.
हम्म. साईडच्या बॉर्डरनी व्यवस्थित घे. तो तू पहिलावाला पेरला होतास बघ, तसाच पेर एकदम. तो मस्त घट्ट झालाय.
घट्ट आणि पानं पण मोठी मोठी चांगली येतात ना.
हां, कारण मी पेरतो तो एकदम हे बघा असं होतं सगळं,
<laughs>
म्हणून मी पे तयारी करून देतो हिला मी. ही ही कशी एकदम प्रॉपर व्यवस्थित पेरते, कारण तिकडे जो लाल माठाचा वापा आहे ना तो हिने पेरला तो एकदम मस्त झाला होता.
हाताचा गुण आहे तो माझ्या.
हो, हाताचा गुण आहे.
<laughs> असं काय नाही, सवय झाली ना आता.
हम्म.
बघा कसा एकदम घट्ट मस्त आलाय एकदम. जो प्रज्ञाने पेरला होता तो असा एकदम आला पाहिजे भरगच्च.
आणि पानं पण मोठी झाली चांगली.
हो, तर हे मुळ्याचं
मुळा लय लांब लचक मुळा.
एकदम लाईनीत टाकायला लागतो तो आपल्याला.
अर्धी साईड घेतली, माझा हात नाही पोचत ना तिकडून एवढा, म्हणजे इकडून आणि इकडून असं टाकायला लागतं.
हां,
तर हा आहे मेथीचा वाफा, सुयोग आधी खोदून घेत आहेत. आता ह्याच्यामध्ये आम्ही काही टाकणार नाही वाळू वगैरे, कारण ऑलरेडी आपली भरपूर वाळू गेली याच्यामध्ये. नाही टाकायची आहे ना आता, काहीच नाही, आता फक्त पेरायचं आहे. शेणखत वगैरे सर्व आहे याच्यामध्ये मिक्स, आणि माती पण छान अशी भुसभुशीत झालेली आहे. तर ह्या टायमाला ना मेथी पेरताना आम्ही लाईनीत पेरणार आहोत, जसं मुळा पेरला तसा, कारण लास्ट टाईम तुम्ही बघितलंच की लाल माठ वगैरे पेरतो तसं पेरलं होतं. पण ती पण आपल्याला कमेंटच आली होती की लाईनीत पेरायचं, तर ह्या टायमाला लाईनीत पेरून बघूया आपण. जसं जसं आम्हाला माहिती मिळते तसं तसं आम्ही ते सर्व करून बघतो. आणि तिकडे बघा सगळी साडी उडते, एवढी हलकी साडी आहे ना ती,
ते दगडीत ठेवून सुद्धा उडते ती.
हां दगडी ठेवून पण उडते.
त्याला ना बारीक बारीक होल मारायला लागणार आहे.
ते नाही खाली बांधूनच टाका ते, का माऊ पण सारखी ये जा करते का काय माहिती तिथून, नाही ना, तिला काय तेवढी जागा पाहिजे.
ती करते ती याचा.
आणि ही ना दोडक्याची वेल पूर्ण सुकून गेली, ती का गेली काय कळलं नाही. एवढं आम्ही पाणी रोजच्या रोज दोन टाईम असतं. दोडके मिळालेत थोडेफार, नाही असं नाही, पण नेक्स्ट टाईम आता ह्या वेळेला काहीच करायचं नाही असं, फक्त पावसाळ्यातच करायचं. हां, उगाचच पाणी पण मेहनत तेवढी, पाणी पण लागतं, त्यापेक्षा ही भाजी जास्त करायची अजून.
तेवढे आमचे चार तीन चार वाफे अजून वाफे सुटसुटीत होतील. हो,
<laughs> ही जागा पूर्ण पालाभाजीनेच व्यापायची, कारण की हे फक्त पावसासाठीच ठेवायचं. आता दोडकी पण ना पाखरं सगळी खातायत ही फुलं, दोडकी नाही पडवळची फुलं सगळी गळून खाली पडतात. पाखरं काही ठेवायला मागतच नाही अजिबात. आता ह्याच्या जागी आम्ही ते राजमा पेरणार आहोत.
आता ही मेथी आम्ही पहिली अशीच पेरली होती डायरेक्ट, आणि आता मुळ्यासारखे आम्ही लाईनीत पेटतो पेरतोय, लाईनी मारून बघा अशी लाल बियाणं आहे.
सांगितलंय ना आपल्याला, तर बघूया करून.
हां
मेथी काय मेथीसारखीच येणार म्हणा,
हो.
पण काय वेगळा काय फरक वाटतोय पडतोय का बघू, है ना.
हम्म. कारण जी आपण पहिली पेरली होती ती खूप लेट आली.
हम्म.
जी आपण काढली ती एक महिना लागला.
ती कसं पहिल्यांदाच केली ना वाफ्यावर, आता ही बघूया.
हो
पण आली ती एवढी मस्त आली ना, कारण त्या जुड्या आम्ही दिल्या ना तर आवडल्या,
हो, मस्त आली एकदम. हां, म्हणजे खूप लोक परत परत मागत होते आमच्याकडे.
पण मेथी कमी होती.
कमी पडली मेथी आम्हाला.
बाहेर पण ना मस्त असा वारा सुटलाय, वाळत घातलेले कपडे पण सारखे पडतायत खाली. आणि केळी बघा, केळीला वाढायला खूप उशीर होतो. मी पहिल्यांदाच बघते केळ आमची पसवलेली वगैरे, डायरेक्ट केळी खाल्लेली आहेत फक्त, पण बराच वेळ जातो. मला वाटलं की पटकन होत असतील, पण तसं नाही आहे. गुरं पण आली आहेत आता आपली, गौरी आणि राहिली होती ती, तर सुयोग त्यांना बांधायला गेलेत आतमध्ये. जेवायचा टाईम झाला आहे, तर मी आता काकडी घेते काढून. ओ ऐकलं काय? इकडच्या का त्या? मोठी कुठे आहे? छोटी आहे ती. तिकडे मोठ्या झाल्यात, ही लहान आहे. ही बघा, ही झाली आहे ना बऱ्यापैकी, ही घेते काढून. दोन आणू? तुझी अजून झोप नाही झाली काय ग? <laughs> करती, झोप नाही झाली अजून? गरम होते. एक एक नखरेच करते ना जास्त. ए माऊ चल जेवायला, ए जेवायला चल. धरा, तिथं खाऊन झालाय म्हणून ती झोपली आहे.
झालं तिचं काम. हम्म.
पोट भरल्याशिवाय ती झोपत नाही शांत. झोपते झोपते तू. दुपारचं जेवण फ्राईड राईस, लोणचं आणि काकडी. फ्राईड राईस सोबत लोणचं असं कॉम्बिनेशन ह्यांचं आहे, माझं नाही.
मला.
फक्त फ्राईड राईस आणि सोबत काकडी घेतली. तर चला या तुम्ही पण आमच्यासोबत फ्राईड राईस खायला. आज फ्राईड राईस ह्याच्यासाठी केलं कारण सकाळी मेथीचे पराठे केले होते ना, तर तेवढी अशी भूक नाही आहे, म्हणून ताजा भात केला आणि त्याला फ्राईड राईस मसाला टाकून परतवला की झाला फ्राईड राईस ना.